मित्रांनो, जर तुमच्या लघवीमध्ये फेस येत असेल, लघवीतून दुर्गंधी येत असेल, वारंवार लघवी लागत असेल, लघवीत जळजळ किंवा थांबून थांबून लघवी होत असेल तर यामागे किडनी इन्फेक्शन किंवा किडनी स्टोन किंवा प्रोस्टेटची वाढ हे कारण असू शकतं. त्यामुळेच आज मी तुम्हाला अशा दोन शक्तिशाली पदार्थांची माहिती सांगणार आहे, जे पदार्थ एकत्र करून खाल्ल्यानंतर तुम्हाला लघवीला होणारा त्रास हळूहळू संपुष्टात येईल. रोज सकाळी हे पदार्थ खाल्ल्याने वारंवार लघवी व्हायचा त्रास आटोक्यात येईल व कफ आणि पित्त दोषावर पण सहज विजय मिळवता येईल. अनेक माणसं लघवीच्या त्रासांवर वैद्यकीय सल्ल्याविना औषधं घेतात, पण त्यामुळे आजार शरीरात मूळ धरतात आणि कालांतराने गंभीर होतात. पण हे पदार्थ तुमच्या लघवी मार्गाला पुन्हा संजीवनी देतात. त्यामुळेच जीवन ऊर्जेच्या माध्यमातून आम्ही हा व्हिडिओ बनवतोय. जीवन ऊर्जेतील नैसर्गिक उपायांच्या मदतीने गेल्या 16 वर्षात गुडघा आणि मणक्याच्या वेदनेने त्रासलेल्या हजारो व्यक्तींना पुन्हा वेदनामुक्त जीवन मिळालं आहे. आणि लघवीचे त्रास घालवणाऱ्या या दोन पदार्थांपैकी पहिला शक्तिशाली पदार्थ आहे गूळ. जर आयुर्वेदात सांगितलेल्या योग्य पद्धतीने गूळ खाल्ला गेला तर हा गूळ तुम्हाला लघवीच्या त्रासांवर किती चमत्कारिक फायदा देऊ शकतो याची आपल्याला कल्पनाही नसते. गुळामधलं लोह हिमोग्लोबिन तयार करण्यासाठी आवश्यक असतं. लोहामुळे रक्तातला ऑक्सिजन सर्व शरीरभर पोहोचतो, त्यामुळे ॲनिमियापासून आपला बचाव होतो. लोहाच्या कमतरतेने पेशींपर्यंत ऑक्सिजन पोहोचतच नाही व शरीर अशक्त बनतं. गूळ खाल्ल्याने पांढऱ्या रक्तपेशींचं कार्य सुधारतं, त्याचबरोबर मेंदूला पुरेसा ऑक्सिजन मिळून मेंदूचं आरोग्य आणि स्मरणशक्ती सुधारते. तसेच गुळातल्या लोहामुळे त्वचा, केस आणि नख निरोगी राहतात. त्याच्यानंतर गुळामधून शरीराला मॅग्नेशियम नावाचं महत्त्वाचं खनिज मिळतं. मॅग्नेशियममुळे मज्जातंतू शांत होऊन स्नायूंचं दुखणं कमी होतं. त्याचबरोबर मॅग्नेशियममुळे रक्तदाब कंट्रोलमध्ये राहून हृदय पण निरोगी राहतं. मॅग्नेशियम तणाव आणि चिंता कमी करतं, ज्याने निद्रा नाश दूर होऊन चांगली झोप लागते. मित्रांनो, मॅग्नेशियम हे एक असं खनिज आहे जे शरीरातलं कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डीचं शोषण सुधारतं व मॅग्नेशियम मायग्रेन आणि डोकेदुखीसुद्धा कमी करतं. आता गुळानंतर आपल्या लिस्टमधील दुसरा पदार्थ बघूयात. जर याला गुळाबरोबर एकत्र करून विशिष्ट पद्धतीने खाल्लं गेलं तर वारंवार लघवी येण्याच्या त्रासांमध्ये नक्कीच मोठा फायदा दिसतो. आणि हा पदार्थ आहे फुटाणे. फुटाण्यांमध्ये प्रोटीन आणि सेलेनियम भरपूर प्रमाणात असतात. प्रोटीनमुळे तुमचे स्नायू मजबूत राहतात. प्रोटीन तुमचं पोट दीर्घकाळ भरलेलं ठेवतं. त्याचबरोबर प्रोटीन हे शरीरात एखाद्या सैनिकाप्रमाणे काम करतात. प्रोटीनमुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, रोगांशी लढण्याची शरीराची ताकद वाढते. फुटाण्यामधील दुसरा महत्त्वाचा घटक आहे सेलेनियम. सेलेनियम शरीरातलं थायरोजिन हे हॉर्मोन सक्रिय करतं, ज्यामुळे थायरॉइड कंट्रोलमध्ये राहतं. सेलेनियम खराब कोलेस्ट्रॉल कमी करतं, ज्याने हार्ट अटॅकचा धोका कमी होऊन पार्किन्सन सारख्या आजारांपासूनही आपला बचाव होतो.
सेलेनियममुळे पुरुषांची फर्टिलिटी वाढते, त्याचबरोबर केसांची वाढ होण्यामध्ये पण सेलेनियमचा मोठा वाटा असतो. मित्रांनो, आपण लहानपणापासून गूळ आणि फुटाणे खात आलो आहोत, पण हे पदार्थ वेगवेगळे खाऊन याचा फायदा मिळत नाही. तर आयुर्वेदानुसार जर हे दोन पदार्थ एकत्र खाल्ले गेले तरच आपलं मूत्राशय बळकट होतं. फुटाणे दिसायला बळकट असलेल्या स्नायूंसारखे दिसतात, त्याच्या दिसण्यातच त्याची शक्ती दिसून येते. गूळ आणि फुटाण्यांचे फायदे ऐकून अनेक जण हे खातीलच, पण हे पदार्थ खाण्याची विशिष्ट वेळ आणि विशिष्ट प्रमाण असते. या दोन्ही पदार्थांचा योग्य फायदा मिळवण्यासाठी आपल्याला आयुर्वेदाची मदत घ्यावी लागेल. प्राचीन आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये गूळ आणि फुटाणे यांचा पूर्ण फायदा मिळवण्यासाठी एक विशिष्ट पद्धत सांगितली आहे. या पद्धतीने तुम्ही गूळ आणि फुटाणे खाल्ल्यास वारंवार लघवीचा त्रास बघता बघता दूर होऊन जाईल. सलग 15 दिवस गूळ आणि फुटाणे खाल्ल्यास आणि त्यावर लगेच हलकसं कोमट पाणी पिल्यास फक्त वारंवार लघवी होणंच कमी होत नाही, तर लघवी करताना आग होणं आणि युरिनमध्ये वास येणं हे त्रासही दूर होतात. जर तुम्हाला रात्री वारंवार लघवी येत असेल तर सलग 15 दिवस सकाळी अर्धी वाटी फुटाणे आणि 3 चमचे गूळ खाऊन बघा आणि त्याच्यावर लगेच ग्लासभर कोमट पाणी प्या. तुम्ही परिणाम बघून चकित व्हाल. पण गूळ आणि फुटाणे खाताना काळजी घ्यायची असते. जर तुम्हाला शुगर असेल, डायबिटीस असेल तर 1 चमचाच गूळ खा, कारण रोज 3 चमचे गूळ खाल्ल्याने शुगर वाढण्याची दाट शक्यता असते. मित्रांनो, हा उपाय दिवसातून एकदाच करायचा असतो आणि खास करून सकाळी उपाशीपोटी करायचा असतो, कारण उपाशीपोटी करणं हे आयुर्वेदानुसार जास्त फायदेशीर ठरतं. गूळ फुटाणे यांच्या याच फायद्यामुळे आपल्या धार्मिक पुस्तकांमध्ये गूळ फुटाणे प्रसाद म्हणून खायची प्रथा आहे. फुटाणे आणि गुळाचा खडा खाणे हा छोटासा उपाय ॲनिमियामध्ये शरीराला प्रचंड ताकद देतो. गूळ आणि फुटाणे हे एकत्र खाणे शरीराला शक्ती देणारं पारंपरिक कॉम्बिनेशन आहे. गूळ आणि फुटाणे यांचे आणखी फायदे आपण बघूयातच, पण त्याआधी जर उतारवयामुळे तुमच्या गुडघ्याची गादी झिजली असेल तर गुडघेदुखी आणि कंबरदुखीच्या वेदनांना दूर करण्यासाठी एकदा जीवन ऊर्जाला आवर्जून भेट द्या. जीवन ऊर्जाकडे गुडघेदुखीसाठी अत्यंत इफेक्टिव्ह असे नैसर्गिक उपचार आहेत, ज्यांच्या मदतीने आजपर्यंत शेकडो व्यक्तींच्या गुडघेदुखीवर मोठा फायदा झाला आहे. आज भारतात गुडघ्यांच्या त्रासांनी गंभीर स्वरूप धारण केलंय, पण जीवन ऊर्जाने शोधून काढलेल्या उपायांनी नैसर्गिकरित्या हाडांच्या वेदना दूर व्हायला मोठी मदत मिळू शकेल. जर तुमच्या ओळखीमध्ये कुणाला गुडघ्याचा किंवा मणक्याचा असह्य त्रास असेल तर त्या व्यक्तीला जीवन ऊर्जातील तज्ज्ञ डॉक्टरांना नक्की संपर्क करायला सांगा. कदाचित तुमच्यामुळेच त्या व्यक्तीच्या जीवनात एक नवीन प्रकाश येईल. आता पुन्हा आपण व्हिडिओकडे वळूयात. अनेक व्यक्तींना उतारवयात थंडीच्या दिवसात युरिनला जास्त जायचा त्रास होतो. पुरुषांना हा त्रास झाल्यास आधुनिक भाषेत त्याला प्रोस्टेटचा त्रास म्हणतात. पण आयुर्वेदानुसार मूत्रसंस्था नियंत्रित करणं हे अपानवायूचं काम असतं.
साधारणतः 60च्या पुढे शरीरात वात वाढल्याने आपला अपान वायू बिघडतो. पण आजकालच्या काळात मानसिक तणाव, झोपेचं बिघडलेलं गणित, खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी, त्यामुळे कमी वयातच किडनीचे किंवा लघवीचे त्रास हे वाढलेले आहेत. पण तुमचं वय कितीही जरी असलं तरीही एक महिन्यासाठी गुळ फुटाणे खाऊन त्यावर कोमट पाणी सकाळी उठल्यावर पिल्यास वारंवार लघवी व्हायचा त्रास नक्कीच आटोक्यात येईल. फक्त लक्षात ठेवा, हा उपाय सकाळी नाश्त्याच्या आधी करायचा आहे आणि त्याच्यानंतर 10-15 मिनिटं विश्रांती घेऊन नाश्ता करायचा आहे आणि गुळ फुटाणे खाल्ल्यावर लगेच एक ग्लास कोमट पाणी प्यायला विसरायचं नाहीये. एक महिन्यातच तुम्हाला नक्की फायदा जाणवेल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच आपल्या जवळच्या व्यक्तींना शेअर करा. त्याचबरोबर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर जर तुमचे गुडघे झिजले असतील, स्लिप डिस्क, सायटिका किंवा गुडघ्याचे कॉम्प्लिकेटेड त्रास असतील तर एकदा तरी पुणे येथील JIVAN URJA अस्थि चिकित्सालयात येऊन गुडघे आणि मणक्यांच्या त्रासांसाठी विशेष रूपाने बनलेल्या प्रभावी नैसर्गिक उपचारांची नक्कीच माहिती घ्या. साल 2009 पासून हाडांच्या वेदनेने त्रस्त हजारो व्यक्तींना जीवन ऊर्जाच्या उपायांचा मोठा फायदा झाला आहे. स्क्रीनवर तुम्हाला अनेक आनंदी पेशंटचे फोटो दिसत आहेत. जर योग्य वेळी तुम्ही जीवन ऊर्जाला संपर्क केला तर तुमच्या आयुष्यामध्येही पुन्हा नवीन आनंद येईल. मी आहे तुमचा आरोग्य मित्र सुजित साळुंके. धन्यवाद.